कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या विविध प्रशाला आणि महाविद्यालय यांनी सादर केलेल्या विविध कार्यक्रमांनी भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा सोहळा रंगतदार झाला. कुडाळ हायस्कूलच्या मैदानावर झालेल्या या शिस्तबद्ध आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमानं उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. सकाळी बरोबर सात वाजून पंचावन्न मिनिटांनी कमशिप्र मंडळाचे पदाधिकारी गजानन कांदळगावकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. कुडाळ हायस्कूलच्या वाद्यवृंदानं राष्ट्रगीताची धून वाजवली. त्यानंतर महाराष्ट्र गीत सादर झालं. यावेळी संत राऊळ महाराज महाविद्यालय N C C senior division, Kudal high school N C C junior division, इंग्रजी माध्यम शाळा, Kudal high school junior college, scout guide, Sant Raul Maharaj N C C अशा पथकांनी शानदार संचलन करून प्रमुख अतिथी गजानन कांदळगावकर यांना सलामी दिली. त्यापूर्वी गजानन कांदळगावकर यांनी या सर्व पथकांची पाहणी केली.
कर रहे हैं छात्र अनुज अजित वनमाने. ग्रुप क्रमांक चार, कुडाळ हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय, Indian troop. Group commander Umera Nisar Shaikh, इयत्ता नववी.
उनका तेज, उनकी वर्दी पर दिखाई देने वाली जो एक देश गौरव की भावना है, उसे देखने के लिए आगे बढ़ते हुए.
To perform the Republic Day parade.
Group क्रमांक एक, Senior division N C C, S I M college Kudal या पथकाचे नेतृत्व करताय junior under.
Troop, Group of English Medium Secondary School, leader Anuj Vanmane, Shri Bavkar sir, Shri Pawar sir and Shri Nandan Mirmale took special efforts to train the students for perfect presentation. Well done.
यावेळी उत्कृष्ट एन सी सी कॅडेट म्हणून कुडाळ हायस्कूलचे सुधांशू महेश धुरी, जेबा जावेद पटेल तसंच संत राऊळ महाराज महाविद्यालयाचे अंकुश विजय धुरी आणि कुमारी सायली एकनाथ परब यांचा गजानन कांदळगावकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. गजानन कांदळगावकर यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थितांना शुभेच्छा देताना या दिवसाचं महत्त्व विशद केलं.
या शाळेच्या प्रांगणातच मोठा झालो. तीस वर्षापूर्वी इथे एन सीचं संचलन केलं, या झेंड्याला सलामी दिली आणि आज तिथे ध्वजारोहण करताना अभिमानाने ऊर भरून येतोय. त्यासाठी मी पुन्हा एकदा मंडळाचे आभार मानतो की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली. सव्वीस जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन.
सव्वीस जानेवारी का निवडला? थोडंसं आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये जायला लागेल. एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसला लाहोर, आज ते पाकिस्तानात आहे, स्वातंत्र्यपूर्व काळ होता आणि त्या काळात काँग्रेसच्या अधिवेशनात पंडित जवाहरलाल नेहरूंनी संपूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मुकर्रर केला आणि त्यासाठी प्रयत्न सुरू केले. पण स्वातंत्र्य मिळायला जवळपास अठरा वर्ष जायला लागली आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र झाला खरा, पण संविधान नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक संविधान समिती स्थापन करण्यात आली आणि या संवि संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान तयार करून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे दिले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा भारताचा प्रजासत्ताक दिन झाला.
यानंतर इंग्रजी माध्यम प्राथमिक शाळेचा फ्लॉवर डान्स, कुडाळ हायस्कूल उच्च माध्यमिक विभाग, कुडाळ हायस्कूल माध्यमिक विभाग यांनी विविध नृत्य सादर केली. एस आर एम कॉलेज सांस्कृतिक विभागाच्या वतीनं वैष्णवी धामापूरकर हिनं भरतनाट्यम तर इतर विद्यार्थ्यांनी गोंधळ आणि जोगवा ही लोकनृत्य सादर केली. त्यानंतर संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या एन सी सी विभागानं चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर केली.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले. हाथ में कंगन क्या पाँव में पायल, हाथ में कंगन क्या पाँव में पायल, हाथ में कंगन हो माथे पे बिंदिया. It happens only in India. It happens only in India.
घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला. तेरे जुनू के आगे अंबर पनाहें मांगे, कर डाले तू जो से गुजर के हो जा तू भीड़ से जुदा, भीड़ से जुदा, भीड़ से जुदा. कहने को जर्रा है तू, लोहे का छर्रा है तू, टूटी शमशीरों से ही हो.
कमशिप्र मंडळाचा हा उपक्रम दोन हजार नऊमध्ये सुरू झाला. यंदाचा हा सतरावा कार्यक्रम होता. असे कार्यक्रम विविध शाळांमधून व्हावेत अशी अपेक्षा कमशिप्र मंडळाचे जनरल सेक्रेटरी अनंत वैद्य यांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी कुडाळ हायस्कूलचा माजी मुख्याध्यापक आणि कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाचा जनरल सेक्रेटरी आहे.
आमच्या शाळेमध्ये सव्वीस जानेवारीला एक विशिष्ट कार्यक्रम होतो, म्हणजे परेड होते. आणि ह्या परेडची पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो. माझं स्वतःचं शिक्षण बालमोहनमध्ये झालं आणि आमच्या मागच्या बाजूलाच शिवाजी पार्क होतं, त्यामुळे तिथे नेहमी असे मोठे मोठे कार्यक्रम होत, जीप वगैरे येत, पोलीस डॉग येत आणि त्या ठिकाणी ती फार चांगली परेड होत असे. आणि त्यामुळे असा कार्यक्रम कुडाळसारख्या ठिकाणी कधीच होणार नाही असं मला वाटत होतं. पण एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा स्वतंत्र झाला आणि त्यानंतर सव्वीस जानेवारीला पोलिसांची परेड ही किल्ल्याकडे व्हायला लागली आणि आम्ही सर्व तिथे जात असू आणि त्याचं सूत्रसंचालन सामंत सर करत असत. त्यानंतर त्यांनी असं ठरवलं कलेक्टरनी आणि की आमचं मोठं ग्राउंड आहे, त्यामुळे ह्या ग्राउंडवर ही पोलीस परेड करावी. आणि ती परेड अतिशय सुंदर होत असे, पोलीस बँड आणि येत असत. आणि त्यानंतर ज्यावेळेला जिल्हा ओरोसला शिफ्ट झाला तेव्हा हे सगळे कार्यक्रम बंद पडले. दोन हजार नऊमध्ये एप्रिल महिन्यात मी रिटायर होणार होतो आणि त्यामुळे मी सामंत सरांना सांगितलं, कारण त्यावेळेला मी मुख्याध्यापक होतो शेवटचे काही महिने, की आपण तशा टाईपची परेड इथे केली तर काय होईल आणि मुलांच्या करवी केली तर ते मला वाटतं फार बरं होईल. मग आमच्याकडे स्काउट आहेत, गाईड आहेत, त्याच्यानंतर एन एस एस आहे, त्याच्यानंतर एम सी सी होती त्यावेळेला, त्याच्यानंतर आमची junior division N C C होती, कॉलेजची senior division N C C होती. ह्या सगळ्यांना घेऊन एक बैठक केली आणि सव्वीस जानेवारी दोन हजार नऊमध्ये एका मोठ्या लेवलवर आमच्या ग्राउंडवर ही परेड व्हायला लागली. आणि ही परेड सगळ्या शिक्षकांना, प्राध्यापकांना, संस्थेच्या माणसांना आणि नागरिकांना भावली आणि त्या ठिकाणी बाहेरचे लोकसुद्धा ती परेड बघायला बघायला येऊ लागले. आत्ता त्या ठिकाणी सामंत सरांनी आणि आम्ही असं मग ठरवलं की जसे दिल्लीत करमणुकीचे कार्यक्रम होतात तसे अनेक मुलांना घेऊन एक तीन चार प्रत्येक ज्या आमच्या संस्था आहेत, इंग्रजी माध्यमाची प्रा प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, सिनियर कॉलेज आणि Kudal high school, junior college Kudal यांनी एक एक कार्यक्रम करावा आणि त्याप्रमाणे ते कार्यक्रम इथे व्हायला लागले. हळूहळू आमची senior division N C सीसुद्धा develop झाली आणि त्या ठिकाणी आवटे सरांसारखे अगदी ह्याच्यात रस घेणारे प्राध्यापक निर्माण झाले आणि मग त्यांनी ज्या मिलिटरीच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे मनोरे कसे केले जातात किंवा टेररिस्ट जर असतील की त्यांच्याशी कसं त्यांच्याशी त्यांना ना नेस्तनाबूत केलं जातं, या संदर्भातल्या सगळी डेमॉन्स्ट्रेशन्स इकडे दाखवायला सुरुवात केली. त्यानंतर आमच्या याचे जे शिक्षक आहेत पी ईचे, त्यांनी सांगितलं आपण ते पुढे सगळं व्यवस्थित डेकोरेट करूया, तंबू घालूया आणि सगळ्यांना त्या ठिकाणी आपण बसायची व्यवस्था करूया, पाहुण्यांना बोलवूया. आणि अशा तऱ्हेने ही कुडाळ हायस्कूलच्या ग्राउंडवर दोन हजार नऊ सव्वीस जानेवारीपासून ही परेड होते, ती आज तागायत होते. आणि माझ्या मते कुठच्याही माध्यमिक शाळेच्या पातळीवर सगळी माणसं एकत्र येऊन अशा तऱ्हेची परेड आपल्या जिल्ह्यात होत नाही आणि ही परेड अशीच चालू राहावी आणि सर्वांचा त्याला पाठिंबा सतत मिळत राहावा, कारण अत्यंत महत्त्वाची ती गोष्ट आहे. आता उदाहरणार्थ सांगतो की आत्ता आमचे कार्यक्रम सुरू असताना तहसीलदार ऑफिसकडे राष्ट्रगीत सुरू झालं, ताबडतोब सगळे लोक उठून कार्यक्रम सगळे थांबले आणि स्तब्ध उभे राहिले. लहान मुलंसुद्धा होती, म्हणजे त्यांच्या अंगातसुद्धा हे देशप्रेम भिनलं. हे प्रत्येक शाळेने आपापल्या पातळीवर करावं असं मला वाटतं. धन्यवाद.
कार्यक्रमाचं हिंदीतून बहारदार सूत्रसंचालन कॅप्टन आवटे यांनी, इंग्रजीतून सौ जोशी मॅडम यांनी आणि मराठीतून प्राध्यापक संतोष वालावलकर यांनी केलं. यावेळी कमशिप्र मंडळाचे अरविंद शिरसाट, अनंत वैद्य, का सामंत, सुरेश चव्हाण, महेंद्र गवस, कुडकुलचे मुख्याध्यापक महेश ठाकूर, एस आर एम कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे, इंग्रजी माध्यम प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका मुमताज शेख, माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका संपदा कामत, केदार सामंत, अनंत जामसंडेकर, भूषण तेजम, doctor Saundatti, Dheeraj Parab, Abhay Shirsat, Shivprasad Rane, N C C, N S S, scout, guide या विभागांचे प्रमुख, सांस्कृतिक विभागांचे प्रमुख, शाळा कॉलेजचे शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.